Hi, hello, welcome back to my YouTube channel. I hope की तुम्ही मस्त असणार आणि मजेत असणार. आणि जर अजून पण तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला असाच सपोर्ट करत राहा आणि मी असेच नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यासमोर आणत राहील बरं का. तर आजचा जो टॉपिक आहे, आज मी सांगणार आहे की व्हिडिओ कसे मी एडिट करते, कोणत्या ॲपमधून एडिट करते आणि कसं त्याला ट्रान्झॅक्शन लावतो, कसं काय करतो, मी कसं थंबनेल बनवते. थंबनेलसाठी पण मी कोणतं पण ॲप यूज करत नाही, म्हणजे एक स्पेशल ॲप असतात थंबनेलसाठी, ते मी यूज करत नाही. आणि ज्याच्यामधून मी Video edit करते त्याच्यातूनच मी थंबनेल पण एडिट करते. आणि सगळ्यात अजून एक मेन गोष्ट की खूप वेळा असं होतं ना की आपण जेव्हा व्हिडिओ काढत असतो तेव्हा काय होतं की व्हिडिओ असे ब्लर ब्लर होतात. जेव्हा आपण फोन हातामध्ये धरतो तेव्हा काय होतं की हलतात, आपल्या चुकून हातामधून कॅमेरा हलून जातो किंवा काही पण होऊ शकतं, पडू शकतो. तर त्यासाठी आज मी तुम्हाला ट्रायपॉडची पण माहिती देणार आहे. एकदम स्वस्तातलं Tripod जे तुम्ही सेल्फी स्टिक म्हणून पण यूज करू शकता आणि तुम्हाला जर Video काढायचे असेल तर त्यासाठी पण तुम्ही यूज करू शकतात. नॉर्मल बाजारामध्ये हे असे ट्रायपॉड्स तुम्हाला मिळून जातील, मोबाईलच्या शॉपमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल. आता हा इथून ओपन होतोय कारण की माझा Tripod हा तुटलेला आहे, माझ्याकडूनच तुटलेला आहे, पण तरी पण मी त्याला यूज करते आहे. जोपर्यंत माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट येणार नाही तोपर्यंत मी न्यू काही पण वस्तू घेणार नाही आणि जर घेतलीच तर तुम्हाला शेअर करेल. पण आता जोपर्यंत आपलं काही होत नाही तोपर्यंत मग कशाला पैसे वेस्ट करायचे ना, मग आहे तोपर्यंत वापरून घ्या, कशाला उगाच खर्च करायचा. तर म्हणून म्हटलं की हा Tripod आपण यूज करूया. तर बघा, थोडं थोडं कोल्हापुरी होत चाललंय की काय, नाही ना? चला तर मग ना मी हा Tripod यूज करते. तर हा खूप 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 असं मोठं मोठं होतं, स्टँडसारखं होतं हे, बघू शकताय तुम्ही. मी खूप खूप मोठं करते त्याला, जोर काही लावावा लागत नाही. पण आता ते ना मी म्हणजे खोलते त्याला, पण आता 1-2 दिवस झाले मी Tripod यूज करत नाहीये, कारण की लॉंग व्हिडिओज तर मी काही शूट केलेलं नाही एवढ्यामध्ये. तर थोडंसं ते असं कठीण म्हणजे हार्ड झाले, तर थोडंसं ते हार्ड झालेलं आहे, पण तरी पण आपण त्याला यूज करणार आहोतच पूर्ण त्याचा जीव जाईपर्यंत. सो आता इथून तर हे तुटलेलंच आहे त्याची क्लिप, पण कसं का होईना मी त्याला सपोर्ट देऊन उभं करते.
तर मला जेव्हा असे आडवे व्हिडिओज काढायचे असतात तर तेव्हा पूर्ण हा जो आहे ना हा असा वाकू शकत नाही आहे. आता बघा, मी असं सरळ धरलेलं आहे आणि मला पूर्ण असं स्लोप त्याचा हवा आहे खालीपर्यंत, तर ते होऊ शकत नाही. मग मी काय करते तेव्हा त्याला असं काढते इथून आणि खूप टाईट बसतं, तुम्ही विश्वास ठेवू शकता त्याच्यावर पूर्णपैकी डोळे बंद करून. तर मी काय करते, असं धरते आणि याला इकडून असं वाकवते. म्हणजे काय होतं ना की हा माझा जो व्हिडिओ जेव्हा मी असं खाली जेव्हा जी काही वस्तू ठेवलेली असेल तेव्हा काढायचा असेल तर मी असं मोबाईलवरून ऑन करायचा आणि मस्तपैकी असा त्याचा व्हिडिओ तुम्ही शूट करू शकताय. ओके. आणि जेव्हा पण तुम्हाला वाटलं की आपल्याला उभा व्हिडिओ शूट करायचा आहे तर मग सिम्पल आहे, त्याला तुम्ही असं सरळ पण करू शकता आणि त्याला असं शूट पण करू शकताय. ओके, म्हणजे असं असं किंवा मग असं. काय होतं ना की ज्या ॲपमध्ये मी एडिट करते ना तर ते ॲप आहे ना मी जवळजवळ मे बी मला असं माहिती आहे की टिकटॉकच्या नंतर आलेलं आहे वाटतं ते काहीतरी InShot app आहे, ते मी यूज करते. त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला सांगणारच आहे आता, म्हणून मधूनच मला काहीतरी आठवलं म्हणून तुम्हाला सांगावं असं मला झालं, असं मला वाटलं. तर हे मी यूज करते आणि तुम्ही याच्यामध्ये स्टेबल असं ठेवून तुम्ही व्हिडिओज काढू शकतात. हे बघू शकताय तुम्ही, हे बघा मी आता इथे बसली आणि असं मी व्हिडिओ काढते तर कॅमेरा पूर्ण स्टेबल आहे, तुम्ही त्याला ठेवू शकताय, तुम्ही त्याला प्रॉपर पण यूज करू शकताय. काहीच टेन्शन घेऊ नका, बिंदास डोळे बंद करून हा Tripod घ्या, खूप छान आहे. तुम्ही त्याला सेल्फी स्टिक म्हणून पण यूज करू शकतात आणि मस्तपैकी लॉंग असे हात लांब करून तुम्ही व्हिडिओज पण काढू शकताय, खूप काही काही करू शकता या ट्रायपॉडने. ओके, तर जास्त खर्च करू नका सुरुवातीला, तुम्हाला जेवढं झेपतंय तेवढंच तुम्ही घ्या आणि व्हिडिओ चालू करून द्या स्टार्ट. बिंदास, एकदम बिंदासपणे व्हिडिओ स्टार्ट करा. मला जेव्हा टाईम मिळतो, मला जेव्हा माझ्याकडे फ्री टाईम असतो तेव्हा मी व्हिडिओ शूट करते आणि टाकते. आणि मिनी व्लॉग तर मी कंटिन्यू टाकत असते, तर प्लीज माझ्या मिनी व्लॉगला पण सपोर्ट करा, माझे मिनी व्लॉग्स पण बघा. ओके, तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की मी कोणत्या ॲपमधून व्हिडिओ एडिट करते. एकदम सिम्पल आहे, कोणतीच झंझट नाही, काही नाही, काही नाही, काही नाही की हे ॲप इन्स्टॉल करा, ते ॲप इन्स्टॉल करा, याच्यावर तुम्ही पेड करा आणि मग ते ॲप इन्स्टॉल भेटेल तुम्हाला, मग ते ॲनिमेशन भेटेल, असं काही पण नाही आहे. तुम्हाला फक्त थोडंसं तुम्हाला तुमचं इंटरनेट वापरावं लागेल, कारण की जे काही थोडंफार नॉर्मल जे एडिट्स असतात त्याच्यासाठी आपल्याला इंटरनेट लागतं, तर त्यामुळे तुम्हाला इंटरनेटची थोडीशी गरज भासेल, एकदम थोडीशी, किंचितच सांगते, जास्त पण गरज भासणार नाही. आणि फ्रीमध्ये तुम्ही तिथून ॲप व्हिडिओ डाउनलोड करू शकताय आणि एडिट पण करू शकताय. ओके, चला आता आपण ॲपकडे जाऊया.
तर आता सगळ्यात आधी मी जाते InShot ॲपमध्ये. आपल्याला व्हिडिओ जो आहे तो तिथूनच एडिट करायचा आहे. व्हिडिओमध्ये गेले, आता मला हवा तो व्हिडिओ मी इथे सिलेक्ट करू शकते. मला हवा तो मी आता इथे व्हिडिओ घेते. 1 2 3 व्हिडिओज मी घेतले इथे. हां, आता त्याच्यावर गेले आणि मी क्लिक केलं. बघू शकता इथे बॅकग्राऊंड साऊंड चालू आहे.
डीमार्टमध्ये मिळेल.
कुठे कुठे?
डीमार्ट.
आता हा आवाज मला नको आहे माझ्या व्हिडिओमध्ये, माझा आवाज नको आहे, तर मी त्याच्यावर जाईल आणि इथे व्हॉल्यूम म्हणून ऑप्शन दिलेलं आहे. व्हॉल्यूमवर क्लिक करायचं आणि त्याचा बॅकग्राऊंड जो साऊंड आहे तो गायब करून टाकायचा. पुढच्या व्हिडिओचा नको असेल तर तो पण करू शकता, त्याच्या पुढच्या याचा नको असेल तर तो पण करू शकताय. तुम्हाला हवा तेवढं तुम्ही करू शकताय. ओके, त्यानंतर आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, हा जो आहे व्हिडिओ तर तो काय आहे, उभा आहे, आपल्याला त्याला आडवं करायचं आहे. समजतंय का? आडवं. तर त्याच्यासाठी कॅनव्हासमध्ये पहिलाच ऑप्शन आहे, कॅनव्हासमध्ये जायचं. त्यानंतर इथे तुम्हाला रेशिओ दिसेल यूट्यूबचा 16:9, त्याच्यावर क्लिक करायचं. आता आपला पूर्ण व्हिडिओ हा यूट्यूबच्या फॉर्मॅटमध्ये आलेला आहे. ओके, त्यानंतर सेकंड ऑप्शन आहे ऑडिओ. ऑडिओमध्ये गेल्यावर आता तुम्हाला जर बॅकग्राऊंड म्युझिक टाकायचं आहे, काहीतरी पिक्चर सॉन्ग टाकायचं आहे, तर म्युझिकमध्ये क्लिक करा. इथे माय म्युझिक आहे आणि इथे तुम्हाला हवं ते सॉन्ग टाकू शकता. आता इथे मला गुलाबी साडी आवडतं मला, तर आता मी ती गुलाबी साडी टाकून बघते. हा यूज केला मी इथे साऊंड. आता मला याचा आवाज खूपच मोठा आहे तर त्याला मला शॉर्ट करायचं आहे, तर मी कसं करेल त्याला शॉर्ट? इथे बघा, व्हॉल्यूमवर जायचा आणि त्याचा आवाज कमी करून टाकायचा. झाला आवाज कमी. त्यानंतर आता इथे मला माझा स्वतःचा साऊंड द्यायचा आहे. आता इथे मला पाहिजे की मी व्हॉइस ओव्हर करणार आहे त्याला. मग मी इथे रेकॉर्डमध्ये जायचं, त्याच्याच पुढच्या थर्ड नंबरच्या ऑप्शनमध्ये रेकॉर्ड म्हणायचं आणि तुम्हाला हवं ते तुम्ही रेकॉर्ड करू शकताय. तुम्हाला जे बोलायचं आहे बॅकग्राऊंडला ते तुम्ही बोलू शकताय. इथे मी रेकॉर्ड केलं, ओके करून दिलं. आता साऊंडचा आवाज आणि रेकॉर्डिंगचा आवाज काय होतं की खूप वेळेस कमी जास्त होऊन जातो. आपला आवाज आपल्याला मोठाच पाहिजे, जे आपण व्हॉइस ओव्हर केलेला आहे त्यासाठी. बघा आता इथे मी माझा आवाज थोडासा मोठा ठेवते.
करू शकताय. तुम्हाला जे
इथे माझा आवाज मोठा आहे, बॅकग्राऊंड साऊंड
करू शकताय, तुम्हाला जे बोलायचं आहे बॅकग्राऊंडला ते तुम्ही बोलू शकताय.
बॅकग्राऊंडला गाणं पण चालू आहे आणि माझा आवाज पण पुढे कंटिन्यू चालू आहे लॉंगमध्ये, म्हणजे जास्त आवाजात मी बोलू शकते इथे. ओके, हे झालं ऑडिओचं. त्याच्यानंतर आहे स्टिकर. स्टिकरमध्ये क्लिक केल्यानंतर थर्ड ऑप्शन आहे स्टिकर. त्याच्यावर गेल्यावर तुम्हाला आता इथे हवं आहे की मला एखादं यूट्यूबचं टाकायचं आहे बॉ, यूट्यूब रिलेटेड की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर इथे गेलो, सबस्क्राईब म्हटलं कोणत्याही एका कोपऱ्यात ठेवायचं त्याला आणि तुम्ही जेवढ्या वेळ सबस्क्राईब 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 बोलणार आहे तेवढ्या वेळ त्याला तिथे लॉंग प्रेस करून इकडे खेचा, काही काही वाटलं तर इकडे खेचा. ओके, हे झालं तुमचं आता स्टिकरचं. तुम्ही कोणता पण स्टिकर तिथून डाउनलोड करू शकताय आणि टाकू शकताय. आता नंतर जाऊया टेक्स्टमध्ये. आता टेक्स्टमध्ये मला हवं ते मी टाईप करू शकते. मला माझं नाव मी टाईप केलं. आता हे नाव तर इथे काही उठून दिसत नाही आहे, तर त्यासाठी काय करायचं बघा, जो चक्र दिलेला आहे आपल्याला, रंगीबेरंगी चक्र दिलेलं आहे, त्या चक्रावर क्लिक करायचं आणि त्यानंतर इथे जायचं. खाली ऑप्शन दिलेलं आहे बघा प्लसवालं, इथे बघा आलं नाव उठून आलं माझं. बघा इथे वेगवेगळे कलर्स दिलेले आहे, छान छान मस्त मस्त कलर्स दिलेले आहे. तुम्ही काही पण टाकू शकता, त्याचा तुम्ही फॉन्ट पण चेंज करू शकता. आता मी जे नाव टाकलेलं होतं माझं त्याचा मी कलर चेंज केला, रेडमध्ये होतं तर मी त्याला येल्लो केलं, आता परत ऑरेंज केलं, पिंक केलं, असं तुम्ही करू शकताय. इथे मी एवर गेले, एवर इथे काय फॉन्ट्स दिलेले आहेत, तर तुम्ही इथे कोणता पण फॉन्ट घेऊ शकता आणि तुमच्या वाईज तुम्ही चूज करू शकताय. ओके, त्याला पण आपण लॉंग प्रेस करून या साईडला आणि त्या साईडला आपण त्याला वाढवू शकतोय. ओके, जेवढं तुम्हाला नाव तुमचं म्हणजे टेक्स्ट जे काय हवं असेल तेवढ्यापुरता तुम्ही त्याला ठेवू शकताय. त्यानंतर पुढे आलं इफेक्ट्स. आता हे इफेक्ट्स तर मी इथले काही यूज करत नाही, ते तुम्ही नंतर बघू शकताय. त्याच्यानंतर आहे इथे पिप कॅमेरा, पिप आहे, पिप म्हणून आहे. इथे तुम्ही व्हिडिओ पण ॲड करू शकताय तुमचा एखादा. हा व्हिडिओ इथे चालू आहे आणि एक तिकडे पण व्हिडिओ चालू आहे, दोघं साईडला दोन व्हिडिओ चालू आहे, त्याचा पण तुम्ही आवाज कमी जास्त करू शकताय. त्यानंतर फोटो ॲड करायचा असेल तर सेमच प्रोसिजर आहे, पिपमध्ये जा आणि फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि तिथे फोटो टाकून द्या. आता इथं प्रीकट आहे, प्रीकट मी पण एवढे यूज करत नाही, त्याची काही गरज पडत नाही. आता स्प्लिट ऑप्शन आहे बघा, स्प्लिट म्हटलं इथून व्हिडिओ अर्धा अर्धा आपण करू शकतोय, तुम्हाला हवा तेवढं तुम्ही त्याला कट करू शकताय. चला आता मला हे 1 2 3 क्लिप नको आहे, तर मी काय केलं इथे स्प्लिट केलं आणि त्या ज्या क्लिप होत्या त्यांना म्हटलं कट, तर त्या आपोआप कट होऊन गेल्या. त्यानंतर डिलीटचं ऑप्शन आहे, डिलीट म्हटलं तर व्हिडिओज डिलीट होऊन जाईल. व्हॉल्यूम तुम्हाला सांगितलं तुम्ही कमी जास्त काही पण ठेवू शकताय. बॅकग्राऊंडला तुम्हाला जे हवं ते तुम्ही ठेवू शकताय. बघा इथे कमी जास्त करून तुम्ही कलर चूज करू शकताय. तुम्हाला ब्लर हवं असेल तर तुम्ही ब्लर पण ठेवू शकताय. त्यानंतर आता इथे आहे स्पीड. जर तुम्हाला फास्टमध्ये हवं असेल तर तुम्हाला 1 2 10 100 या साईडला जावं लागेल, आणि जर तुम्हाला स्लो हवं असेल तर तुम्हाला 0.2, 0.1, 0.3 या साईडला जावं लागेल. ओके, कर्वमध्ये हवं असेल तर कर्वमध्ये, पण स्टँडर्ड ठेवलं ना तर ते लवकर लक्षात येतं की स्टँडर्डमध्ये आपण कोणत्या फॉर्ममध्ये गेलो आहे. ओके, त्याच्यानंतर इथे ॲनिमेशन्स आहेत, तुम्ही ॲनिमेशन्स देऊ शकतात.
तुम्हाला जर झूम करायचा असेल, फेड करायचा असेल, झूम आउट करायचा असेल, जे काही ॲनिमेशन्स आहेत ते बघा. इथे मी क्लिक केलं, याच्यावर झूम इन केलं, झूम आउट केलं, हे असे ॲनिमेशन्स आहे. नाही म्हणायचं असेल तर ननवर क्लिक करायचं आणि पुढे जाऊ द्यायचं. AI cut आहे ते पण मी एवढं काही यूज करत नाही आणि तुम्हाला पण शक्यतो त्याची एवढी गरज पडणार नाही. त्याच्यानंतर क्रॉप म्हणून आहे, इथे तुम्ही क्रॉप करू शकताय, पण आपल्याला क्रॉप करायची काही गरज नाही, आपण ऑलरेडीच त्याच्यामध्ये आहोत. त्याच्यानंतर इथे कटआउट दिलेला आहे. हे कटआउट कशासाठी करायचं, जेव्हा आपण हे थंबनेल म्हणतो ना, थंबनेल बनवतो तेव्हा ते कटआउट करायचं. थंबनेलवर पण मी स्पेशल एक व्हिडिओ बनवणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूपच लाँग होतो आहे, त्यामुळे आपण थंबनेलचा व्हिडिओ नेक्स्ट याच्यामध्ये घेऊयात. आता मी तुम्हाला फक्त मी एडिट कसं करते ते सांगते. बाकीच्या याच्यामध्ये एवढं काही यूज करायची गरज नाही आहे. रोटेट म्हटलं आहे, रोटेटवर गेला व्हिडिओ आडवा तिडवा कसा पण होऊ शकतो, ते तुम्ही बघू शकताय तुमच्या हिशोबाने, तुम्हाला हवा असेल तसं. फ्रीज आहे, रिव्हर्स आहे, रिव्हर्स पण एक वेळेस तुम्ही यूज करू शकताय. तुम्हाला काही व्हिडिओ जर रिव्हर्समध्ये टाकायचा असेल तर तो तुम्ही रिव्हर्समध्ये पण टाकू शकताय. ओके, बाकी याची तर काही गरज नाही आहे. आता हे झालं एडिटिंगचं. तुम्हाला समजा मध्येच एखादा व्हिडिओ ॲड करायचा आहे तर इथे प्लसचं ऑप्शन दिसतंय, प्लसवर क्लिक करा, व्हिडिओमध्ये जा, एखादा व्हिडिओ मी ॲड केला, आला तो. आता तुम्हाला हा पहिल्या नंबरला नको आहे तर मी त्याला लास्टला पण घेऊ शकते, मिडलला कुठे पण घेऊ शकते, कुठे पण मी त्याला ॲडजस्ट करू शकते. त्याचा पण साऊंड ऑफ करायचा असेल तर सेम जायचं, व्हॉल्यूममध्ये गेलो, व्हॉल्यूममध्ये जाऊन त्याचा साऊंड ऑन ऑफ करून द्यायचा झाला. आता इथे इनशॉटचा लोगो दिसतोय, तर तो लोगो कसा डिलीट करायचा बघा. आपलं नेट चालू आहे, नेट आधी ऑफ करूया आता, कारण की नेट जर ऑफ केलं नाही ना तर ते खूप वेळ ॲड्स वगैरे येतात. मग आता नेट ऑफ केलं मी आणि इथे रिमूव्ह करून दिला. फ्री रिमूव्ह आहे, त्याला काहीच तुम्हाला पेड वगैरे करायची काहीच गरज नाही आहे, तो आपोआप रिमूव्ह होऊन जातो त्याचा त्याचा. एक 2-5 सेकंद घेतो तो रिमूव्ह व्हायला, पण रिमूव्ह झाला. बघा रिमूव्ह होऊन गेला. कोणत्याच व्हिडिओमध्ये आता तुम्हाला इथे काहीच दिसणार नाही आहे. त्यानंतर आता मला एक्सपोर्ट करायचं आहे, सगळं काही झालेलं आहे. आणि जर चुकून जर काही माझ्या व्हिडिओमध्ये करायचं राहिलं असेल तर तुम्ही प्लीज मला कमेंट करून सांगा की तुम्हाला काय अडलं आहे. आता हे झालं सगळं. त्यानंतर एक्सपोर्ट म्हणायचं आणि इथे तुम्हाला जे जे पण काही पाहिजे असेल 2K 4K जे दिलेलं असेल त्याच्यामध्ये तुम्ही एक्सपोर्ट करू शकताय. आता मी 1080 जे काही दिलेलं आहे त्याच्यामध्ये मी त्याला एक्सपोर्ट करून घेते. नॉर्मली त्याच्यामध्ये पण होऊन जातो. आता इथे परत ॲड आली आहे, ॲड बघून घ्या, थोडंफार त्यांना पण पैसे मिळवू द्या. बघू शकता आता तुम्ही हळूहळू आपला व्हिडिओ एक्सपोर्ट होतोय, कारण की लाँग व्हिडिओ आहे तर त्याला खूप वेळ लागेल.
आता इथे तुम्ही बघू शकताय की आपला व्हिडिओ हा सेव्ह झालेला आहे आता गॅलरीमध्ये. आता त्याला टाकायचं आहे आपल्याला. बघा, मी एकदा तुम्हाला गॅलरीमध्ये दाखवते. अल्बम्समध्ये गेले, इथे बघा आपला व्हिडिओ इथे सेव्ह झालेला आहे.
करू
जे पण आपण काही केलेलं, बोललेलं वगैरे आहे ते सगळं इथे झालेलं आहे.
शकताय तुम्हाला.
ओके, तर असं काही मी एडिटिंग करते.
I hope की तुम्हाला समजलं असेल की मी कसं एडिटिंग करते, कोणत्या ॲपमधून करते आणि कशी करते. जर तुम्हाला अजून पण त्याच्यामध्ये काही शंका असतील तर तुम्ही प्लीज माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज नक्की मनापासून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असंच मी नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला जे पण काही क्वेश्चन्स असतील त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओ आणेलच. आणि नेक्स्ट त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की थंबनेल कसे बनवायचे. ओके, तर ते पण एकदम शॉर्टमध्ये आणि छान सुटसुटीत मी तुम्हाला सांगेल. जर आज तुम्हाला काही अडलं असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला काय हवं आहे अजून. आणि असेच माझ्या व्हिडिओजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. आजच्यापुरता एवढाच व्हिडिओ बस. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.